राज्यशासनाकडून प्रतिभावंत खेळाडूंना विविध माध्यमातून भरीव आर्थिक निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यामुळे भविष्यात महाराष्ट्रातून जास्तीत जास्त राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडतील, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. कैलासवासी भाई नेरूरकर चषक राज्यस्तरीय खो-खो स्पर्धा सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संयोजनाचा मान सांगली जिल्ह्याला मिळाला असून स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. सांगलीकरांच्या आग्रहास्तव स्पर्धा सांगलीमध्ये भरवण्यात येत आहे. राज्य शासनाच्या वतीनं खो-खो, कबड्डीसह चार क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. या चारही स्पर्धांच्या संयोजनाच्या निधीत भरीव वाढ केली आहे, असं त्यांनी सांगितलं. क्रीडा क्षेत्रात बदल घडवण्याच्या दृष्टीनं राज्य शासनाकडून अनेक निर्णय घेण्यात आल्याचं सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, तीन वर्ष प्रलंबित शिवछत्रपती राज्य पुरस्कारांचं वितरण करून पारितोषिक रकमेत वाढ करण्यात आली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसचा पुरस्कार हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला वितरित करण्यात येत आहे. याशिवाय आशियाई स्पर्धेतील खेळाडूंना व दिव्यांगांना पूर्वतयारीसाठी आर्थिक मदतीसह आशियाई स्पर्धेतील सुवर्णपदक विजेत्या एक कोटी रुपये, रौप्य पदक विजेत्याला पंच्याहत्तर लाख रुपये व कांस्य पदक विजेत्याला पन्नास लाख रुपये तसंच सांघिक विजेत्यांनाही भरीव रकमेचे पारितोषिक देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. क्रीडा मार्गदर्शक व सहभागी खेळाडूंनाही पारितोषिक जाहीर करण्यात आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. देशात क्रीडा संस्कृती वाढून ऑलिम्पिक व जागतिक स्तरावरील स्पर्धांमध्ये यश मिळवण्यासाठी मिशन लक्षवेध राबवण्यात येत आहे. त्यासाठी दर्जेदार क्रीडाविषयक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याचं सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, निवडक खेळाडूंना अद्ययावत प्रशिक्षण, स्वतंत्र क्रीडा विद्यापीठ, नमो क्रीडांगण विकास योजनेतून दर्जेदार क्रीडा सुविधा, क्रीडा विभागातील पारदर्शक भर पदभरती, पुणे इथं ऑलिम्पिक भवन व आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील सहभागी खेळाडूंना सरावासाठी मोठी आर्थिक मदत, तालुका, जिल्हा व विभागीय क्रीडा संकुलांच्या निधीत वाढ, व्यायामशाळा विकास योजना, खेलो इंडिया पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा, स्पोर्टस् सायन्स सेंटर, युवा महोत्सव, राज्य क्रीडा दिन अशा विविध माध्यमातून क्रीडा धोरण व्यापक केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. स्पर्धेतील खेळाडूंना सोयीसुविधा पुरवण्यात कोणत्याही उणीवा ठेवू नयेत, असं सांगून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. आमदार सुधीर गाडगीळ यांनी स्पर्धेच्या संयोजनाचा मान सांगलीला दिल्याबद्दल राज्य शासनाचे आभार व्यक्त करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. याचवेळी पाच राष्ट्रीय खेळाडूंचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण व मैदान पूजन करण्यात आले.